आपली मुले, आपली मुले, चला रे चला, चला रे चला. गावातील सर्व नागरिकांना कळवण्यात येते की आपल्या घरामध्ये ज्या मुलाचं किंवा मुलीचं 6 वर्ष वय पूर्ण झालेलं आहे, अशा मुला मुलींसाठी उद्या शाळेमध्ये शाळापूर्व तयारी मेळावा ठेवण्यात आलेला आहे. त्या मेळाव्यामध्ये महाराष्ट्र शासनाकडून आलेलं काही जे साहित्य आहे ते साहित्य त्या मुलाला दिलं जाणार आहे आणि म्हणून तो मेळावा त्या मुलाच्या आईसाठी आणि त्या मुलासाठी अशा स्वरूपाचा मेळावा शाळेमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. तरी आपल्या घरामध्ये जर 6 वर्ष पूर्ण झालेला मुलगा किंवा मुलगी असेल तर त्यांनी उद्या या मेळाव्याला आवर्जून उपस्थित राहायचं आहे आणि शासनाकडून आलेलं जे साहित्य आहे ते साहित्य ताब्यात घ्यायचे आपणाला आणि त्या साहित्याच्या मदतीनं उन्हाळ्यामधल्या 2 महिन्यामध्ये त्या मुलाची काही प्राथमिक तयारी करून आपल्याला घ्यायची आहे. तर अशा स्वरूपाचा आपल्या लेकराच्या भल्यासाठी असणारा हा मेळावा आहे. त्याच्यामुळे आपण सर्वांनी ज्यांचं 6 वर्ष पूर्ण झालेलं आहे अशा वयाच्या मुलांनी आणि त्याच्या आईंनी या मेळाव्याला उपस्थित राहायचं आहे. ठीक आहे, धन्यवाद. बोलो भारत माता की.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी कविता हिरवी हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी कविता हिरवी हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर.